श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्राचे नियम व उपाय. प्राचीन ऋषीमुनी व शिल्पकार यांनी वास्तुपुरुषाची स्थिती लक्षात ठेवून वास्तुरचना करण्याचे निर्देश दिले आहेत. वास्तुदेवतेच्या कोपापासून वाचण्यासाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी या निर्देशांचे पालन केले पाहिजे. या शास्त्रांच्या विपरीत वास्तू बांधल्यास तिथे राहणाऱ्यांना त्रास होतो. अशा वेळी घरात जे वास्तुसंमत नाही त्यात बदल करून ती वास्तू राहण्यास अनुकूल बनवू शकता. त्यासाठी खालील उपाय करा. घरापुढे, मागे, आजूबाजूला खड्डा असेल तर तो लवकरात लवकर भरा. घरासमोर कचऱ्याचा ढिगारा असेल, न लागणारी सामग्री ठेवली असेल किंवा चिखल व घाण पाणी साठले असेल तर ते लगेचच साफ करायला हवे. घरासमोर स्वच्छ जागा असणे चांगले. किचन किंवा डायनिंग रूम घराच्या पश्चिमेकडे नसेल तर आणि ती जागा बदलणे शक्य नसेल तर जेवण करताना तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिमेकडे असावे. घरातील नैऋत्य कोपरा म्हणजेच दक्षिण पश्चिम कधीही रिकामा ठेवू नये. तेथे वजनदार सामान ठेवले पाहिजे. घरात पाणी साठवण्याचे स्थान उत्तर, पूर्व किंवा ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा दिशेला असेल तर ईशान्य कोपऱ्यातच जमिनीच्या आत पाण्याची लहानशी टाकी बनवावी आणि पाणी पिताना तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेत असायला पाहिजे. ईशान्य कोपऱ्यात स्वयंपाकघर, बेडरूम किंवा स्टोअररूम असेल तर ती जागा तातडीने रिकामी करावी. तिथे देवांचे चित्र लावून पूजा अर्चना करा. स्वयंपाकघर पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असेल आणि ते बदलणे शक्य नसेल तर आग्नेय कोपऱ्यात दक्षिण पूर्व गॅस ठेवून तिथेच स्वयंपाक बनवला पाहिजे. जड वस्तू उदाहरणार्थ धान्याच्या कोठ्या, मोठी भांडी, लोखंडाच्या जाड वस्तू, रिकामे किंवा भरलेले गॅसचे सिलेंडर, कपाटे इत्यादी वस्तू पूर्व, उत्तर, ईशान्य कोपऱ्यात ठेवलेल्या असतील तर त्या उचलून नैऋत्य, दक्षिण किंवा पश्चिम दिशेत ठेवायला पाहिजे. तिजोरी, कपाट किंवा पुस्तकांच्या कपाटाखाली लोखंड किंवा दगडाचे टेकन लावले असेल तर ते काढून लाकडी टेकन लावायला हवे.
तिजोरी नेहमी उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायला पाहिजे. घरात शयनकक्ष वास्तूच्या अनुरूप नसल्यास व त्याला बदलणेही शक्य नसल्यास अविवाहित मुलींनी उत्तर दिशेकडे झोपायला हवे आणि विवाहित जोडप्यांनी पूर्व दिशेच्या शयनकक्षात झोपणे टाळावे. ड्रेसिंग रूम नैऋत्य कोपऱ्यात नसेल तर वस्त्र बदलताना नेहमी तोंड उत्तरेकडे असायला हवे. घरात आग्नेय, वायव्य, नैऋत्य कोपऱ्यात आणि दक्षिण दिशेला नळ असतील आणि नळाची पाईपलाईनसुद्धा त्याच दिशेत असेल तर घराच्या पूर्व, उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात पाण्याची टाकी बनवून घराच्या नळामध्ये त्या टाकीतून पाण्याचा पुरवठा करावा. स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात अर्थात दक्षिण पूर्वच्या कोपऱ्यात नसेल तर दिवसा आणि संध्याकाळी या दिशेला एक दिवा जरूर लावावा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.